माझे आयुष्य लाभो तुला. रक्षाबंधनाचा सण श्रावण महिन्यात आला, रक्षाबंधनाचा सण श्रावण महिन्यात आला, पाहुणी दिनदर्शिका मनी माझ्या आनंद झाला, पाहुणी दिनदर्शिका मनी माझ्या आनंद झाला. होते मी सासरी, होते मी सासरी, आस लागलेली माहेराची, भाऊराया तुला डोळे भरून बघण्याची, भाऊराया तुला डोळे भरून बघण्या. बालपणी एकत्र वाढलो मायेच्या छत्राखाली, बालपणी एकत्र वाढलो मायेच्या छत्राखाली, भाऊ माझा पाठीराखा तुझीच मी लाडकी ताई, लाडकी मी तुझीच ताई. आयुष्यभर दिली तू साथ मोलाची, आयुष्यभर दिली तू साथ मोलाची, किती संकटे आलीस तरी तू झेललीस माझ्यासाठी. भाऊराया जीव ओवाळून टाकीते तुझ्या ठाई. संपत्ती येते जाते, संपत्ती येते जाते, झोपडीची माडी होते, संपत्ती येते जाते, झोपडीची माडी होते, माझ्या भाऊराया तुला उदंड आयुष्य लाभू दे, प्रार्थना देवाकडे करते. शेवटचं कडवं आहे. हाती बांधून घे राखी, हाती बांधून घे राखी, आशीर्वाद सदैव राहू दे पाठी. अशी हाती बांधून घे राखी, आशीर्वाद सदैव राहू दे पाठी. हीच ओवाळणी असू दे तुझ्या लाडक्या बहिणीसाठी, तुझ्या लाडक्या बहिणीसाठी.